मित्रांनो, आज तारीख आहे 25 December 2024. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आज तुमच्या शहरातील 18 कॅरेट असेल, 22 कॅरेट असेल किंवा 24 कॅरेट असेल, या विविध कॅरेटचा सोन्याचा भाव नेमका आज किती आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या शहरातील आजचा सोन्याचा भाव नक्की कळेल. आणि अशाच रोज सोन्याच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बंगळुरूमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,000 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 70,890 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,340 रुपये आहे. चेन्नईमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,000 रुपये, तर 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 70,890 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,340 रुपये आहे. चंदीगडमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,120 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,040 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,490 रुपये आहे. दिल्ली शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,120 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,040 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,490 रुपये आहे. हैदराबादमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,000 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 70,890 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,340 रुपये आहे. जयपूरमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,120 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,040 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,490 रुपये आहे. केरळमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,000 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 70,890 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,340 रुपये आहे. कोलकातामध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,000 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 70,890 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,340 रुपये आहे. मुंबई शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,000 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 70,890 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,340 रुपये आहे. पुणे शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,000 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 70,890 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,340 रुपये आहे. चांदीचा विचार करता भारतात आज चांदीची किंमत 91.30 रुपये प्रति ग्रॅम म्हणजेच 91,300 रुपये प्रति किलोग्रॅम एवढी आहे.